राज्याचे उपमुख्यमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार आज सकाळी अंबेजोगाई शहरात त्यांचे आगमन होताच सर्वात प्रथम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते दत्ता आबा पाटील यांच्या निवासस्थानी ते आले. त्यांच्यासोबत राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे, आमदार धनंजय मुंडे, विक्रम काळे, संजय भाऊ दौंड सह इतर मान्यवर उपस्थित होते. सुरुवातीला महसूल तसेच पोलीस प्रशासनाच्या वतीने वरिष्ठ अधिकाऱ्यांनी उपमुख्यमंत्र्याचा सत्कार केला. त्यानंतर जिल्हाध्यक्ष राजेश्वर आबा चव्हाण, दत्ता आबा पाटील, रमेशराव आडसकर, राजाभाऊ अवताडे, गोविंदराव देशमुख, ऋषी आडसकर, बीडचे अल्पसंख्याक महामंडळाचे सदस्य शेख तय्यबभाई आदी नेत्यांनी दादां दादांचा सत्कार केला. त्यानंतर अंबेजोगाई तालुक्यातील सरपंच तसेच इतर नागरिकांची निवेदने दादांनी स्वीकारून तात्काळ संबंधित विभागाला फोन करून कामे करण्याचे निर्देश दिले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने राजाभाऊ अवताडे, गोविंदराव देशमुख, जिल्हाध्यक्ष राजेश्वर आबा चव्हाण यांनी अंबेजोगाईच्या रुग्णालयाचा रौप्य महोत्सवी असल्याने, हे वर्ष असल्याने इमारत बांधकामासाठी तसेच इतर कामासाठी निधी उपलब्ध करून द्यावा अशाही मागणीचे निवेदन देण्यात आले. त्यानंतर जनता दरबार संपल्यानंतर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी चहापान पाटील कुटुंबाचा सत्कार घेऊन थेट अंबेजोगाईच्या स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालयात गेले. या ठिकाणी थेट डीन ऑफिसमध्ये रुग्णालयातील समस्येसंदर्भात उपमुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली. बैठकीत पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे, आमदार धनंजय मुंडे, आमदार नमिताताई मुंदडा, अक्षय मुंदडा, बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग सोनवणे, माजी आमदार संजयभाऊ दौंड, विक्रम काळे, बीडचे जिल्हाधिकारी तसेच इतर प्रशासकीय अधिकारी, बांधकाम विभागाचे अधिकारी डीन ऑफिसच्या बैठकीत उपस्थित होते. यावेळी बांधकाम विभागाचे मुख्य अभियंताही विशेष यांची उपस्थिती होती. या बैठकीत उपमुख्यमंत्र्यांनी बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांना चांगलेच फैलावर घेतल्याचे समजते. रुग्णालयाचे रौप्य महोत्सवी वर्ष आहे. अनेक वेळा सूचना करूनही बांधकाम विभागाच्या वतीत कामात म्हणावी तशी प्रगती दिसत नसल्याने दादांनी अधिकाऱ्यांना फैलावर घेतल्याचे समजते. ही बैठक संपल्यानंतर नियोजित कार्यक्रमानुसार नवीन ओपीडीच्या इमारतीची पाहणी दौरा होता. अगोदरच उशीर झाला, त्यात डीन ऑफिसच्या बैठकीत बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांना झापल्यानंतर इमारतीच्या पाहणीचा कार्यक्रम अजितदादांनी रद्द केला. यावेळी त्यांच्यासोबत गाडीमध्ये विक्रम काळे, आमदार धनंजय मुंडे सोबत होते. नवीन ओपीडीचे बांधकाम करणारे कंत्राटदार मनोज गित्ते यांनी या कार्यक्रमाची जय्यत तयारी केली होती. मात्र उशीर झाल्याने ओपीडी इमारत पाहणीचा दौरा रद्द केल्याने केलेल्या तयारीवर पाणी फिरले गेले अशीच भावना व्यक्त केली जात होती. यावेळी बांधकाम विभागाच्या मुख्य अभियंत्यासोबत अजितदादांनी गाडीत बसूनच त्यांना जे काही निर्देश द्यायचे ते निर्देश दिले. यामुळे आता रुग्णालयातील बांधकामामध्ये प्रगती होईल अशी आशा करायला हरकत नाही, अशी चर्चा होत आहे.